AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथे भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात पक्षाचे संस्थापक आणि ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांनी भावनिक भाषण करत पक्षाच्या वाटचालीवर प्रकाश टाकला. पवार साहेब म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कधी फूट पडेल असे स्वप्नातही वाटले नव्हते. मात्र पक्षाला जो खऱ्या अर्थाने उभारी मिळाली ती केवळ कार्यकर्त्यांच्या निष्ठा आणि अथक परिश्रमांमुळेच. कार्यक्रमाला हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली होती. विविध जिल्ह्यातून आलेल्या पदाधिकाऱ्यांनी वर्धापन दिनाचा उत्सव जल्लोषात साजरा केला. मंचावर ज्येष्ठ नेते, युवा नेतृत्व आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत पवार साहेबांच्या नेतृत्वाबद्दल अभिमान व्यक्त केला.
आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले, बाकी सगळे पक्ष फुटून गेले. जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक मला इथे दिसतात, त्याचं नाव कमलकिशोर कदम, ते त्या ठिकाणी राहिले. त्या सहाच्या मध्ये आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली, राष्ट्रवादीची संख्या ही बहात्तर झाली. राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळे फुटीची चिंता करणं, कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करणं, उद्योगधंद्याचा विकास असेल, शैक्षणिक स्तराचा विस्तार असेल, सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिथे जिथे संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळं तुम्हाला सगळ्यांनी पक्षामध्ये काही संकट आली तरी नाउमेद न होता हा पक्ष पुढे नेण्याचं काम तुम्ही लोकांनी केलं.
पक्षामध्ये फूट पडली. फूट पडावी असं कधी आपल्याला वाटत नव्हतं. अनेकांची नावं सांगता येतील. प्रांताध्यक्ष आहेत, अर्थमंत्री म्हणून दहा वर्ष त्यांनी काम केलं. अनिल बाबू आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, फौजियाताई आहेत, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येईल. तर मला आठवण होते, तुमच्या सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुर्दैवाने त्या हयात नाही, त्या आजार आव्हाड आढळराव पाटील सामान्य कुटुंबात, मला आठवतंय की सांगली जिल्ह्यामध्ये एक विषय होतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.